अय अर्पिता, काय करालीस?
अहो पवनचे पप्पा, आता नागपंचमी पुन्हाच्याला ही रक्षाबंधन नाही का आलं?
हा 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 हा.
बघा मी किती मोठे टिकटॉकचे पिन आणले त्या.
एवढं मोठं टिकटॉकचे पिन काय करायचे त्या? तेवढे केस जायते तुझ्या डोक्याला टिकटॉक पिन एवढ्या मोठ्या आणले त्या.
अहो पवनचे पप्पा, बारक्या बसून नाही तर मग मोठ्या आणले त्या, एवढी केस माझ्या डोक्यात.
आले बापले.
आणि बघा की मेहंदीचा कोण पण आणलाय मी.
लगा लगा, मेहंदीचा कोण असला कसला आहे? एवढाच नस का? लय बारका झाला की.
आणि हो का नखपाली आहे, सांडली आहे
नखपालीस आणली, कशाला आणली ती?
नकान लावायला.
नकाला लावायचं.
टिकलीची डबी पण आणली.
टिकली लावायला लागते का नाही?
आणि बघा माझ्या भावानं कसल्या भारी भारी साड्या घेतल्या त्या हो का.
बरोबर आहे. लगा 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 लगा, किती घेतले त्या?
हो का दोन दोन घेतले त्या. लय भारी साडी आहे हो का. ती नाही दिसत बर का, एवढी उघडलेली आहे.
हा.
तर तुम्ही ही बघू शकता बघा साडी.
लगा लगा लगा, खलच.
बघा कसली भारी आणली साडी.
एक नंबर साडी लावा, चांगली दिसायला पण.
आणि लेस तर बघा कसली खतरनाक आहे.
छान आहे वा, हवाय बाबा अर्पिता आहे तुमची.
पवनचे पप्पा, असला भाव मिळाला नाही मिळाला, नशीबच लागतंय.
काय?